नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे, नवीन रिच्युअलची सुरुवात झालेली आहे. तर नवीन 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 रिच्युअल आपल्याला आता शिकायचे आहेत आणि आपली परिस्थिती बदलायची. आपल्या छोटीशी आशाचा एकच ध्येय आहे की अन्न, वस्त्र, निवारा आणि लक्झरी लाईफ. ज्यांच्याकडे अन्न, वस्त्र, निवारा नाही त्यांना अन्न, वस्त्र, निवारा मिळणे आणि ज्यांच्याकडे अन्न, वस्त्र, निवारा आहे त्यांनी लक्झरी लाईफकडं वाटचाल करणे, हेच आपला उद्देश आहे. पण हे सगळं आपल्याला मिळतं कधी? तर ज्यावेळी आपण स्वतः पॉझिटिव्ह राहतो, आपल्या चेहऱ्यावर एक स्माईल राहते, त्याचवेळी हे सगळं आपलं मिळवू शकतो. तर छानशी रेमेडी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्याआधी खूप खूप धन्यवाद की बॉटलवर चांदीचा पेन गिफ्ट या ह्याला तुम्ही भरभरून साथ देत आहात. तर तर ऑफर चालू आहे, जोपर्यंत मला माझं बजेट आहे तोपर्यंत ऑफर चालू आहे. भरपूर साऱ्या बॉटल गेलेल्या आहेत, राहिल्या आहेत, त्यांनी ज्यांना हवा असेल त्यांनी जरूर जरूर हे करा. ऑफर चालू आहे, तर बघा तुम्ही या तिथं विचारा. शुक्रमणीवर ऑफर आहे, लक्ष्मीच्या पावलांवर ऑफर आहे, कारण या गोष्टी तुमच्या घरी असणं खूप महत्त्वाचं आहे. पुन्हा मुलांसाठी सरस्वती क्रिस्टल नाही वाढवणारे मी, परीक्षा आहे तोपर्यंत, तर प्रत्येक प्रत्येकाला परवडावा म्हणून आणि मला जेवढं शक्य कमी करता येतं त्याच्यात तेवढं मी कमी करून ऑफर तुम्हाला देत आहे. सगळ्यात महत्त्वाचं बॉट बॉटलमध्ये आपण वर्षभरात कधी कमी करू शकलो नाही, ते सुद्धा मी आत्ता कमी करून तुम्हाला नवीन वर्षाचं गिफ्ट देत आहे. तर जे राहिले असतील त्यांनी आज बॉटल बुक करायला काही हरकत नाही. चला, काल तुमच्यापाशी व्हिडिओ नाही आला तर तब्येत थोडीशी डाऊन होती, त्याच्यामुळं मी ठीक आहे, माझी काळजी कोणी करू नका, मी एकदम ठीक आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ते म्हणजे लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी फक्त लावा हा दिवा आणि बघा काय प्रताप होतो तो. दर शुक्रवारी लक्ष्मी मातेला या प्रकारे दिवा लावा. तर दर शुक्रवारी लक्ष्मी मातेला गुलाबाचं फूल वाहा. आपलं पिरॅमिड आहे लक्ष्मी पिरॅमिड, ते सुद्धा ऑफरमध्ये आहे, त्याची पूजा करा. तुमच्याकडे पायराईड पिरॅमिड असेल त्याची पूजा करा. गुलाबाची फुलं वाहणं हीच ह्याची पूजा आहे आणि श्रीसूक्त तोंडानं म्हणणं. बाकी क्रिस्टलला हळदी कुंकू वाहणं काही करणं नाही, धूपबत्ती उदबत्ती ओवाळू शकता तुम्ही, हे करणं. आणि त्याच्या पुढं एक तुपाचा दिवा लावणं. तुपाच्या दिव्यामध्ये रोजमेरी इसेन्शियल ऑइल किंवा नुसतं रोजमेरीची एक काडी जरी तुम्हाला मिळाली तर ती टाकणं, थोडीशी दालचिनीची पूड टाकणं, थोडीशी वेलचीची पूड पूड टाकणं, थोडंसं स्टारफुलची पूड टाकणं, हे तिन्ही पण त्याच्यामध्ये टाकायचं, तुपामध्ये लवंगसुद्धा, आणि ती प्रज्वलित करायची. त्याच्यानंतर शांत मनानं बसून एकदा यूट्यूबवर ऐका, म्हणायला येत असेल तर म्हणा, श्रीसूक्त म्हणायचं आणि त्यानंतर व्यंकटेश म्हणजे बालाजी आणि लक्ष्मीची आरती करायची. असं किती दिवस करायचं तर असं शुक्रवारपासून ओळीनं अकरा दिवस करायचं, न खंड पडता. सुतकात करायचं नाही, पिरियडमध्ये करायचं नाही. त्याच्यानंतर हां, कुणाचे चार दिवस ब्रेक होऊन मध्ये पिरियड आला, मध्ये सुतक आलं तर ते पिरियड आला तर ते चार दिवस धरायचे, सुतक आलं तर ते पहिले चार दिवस धरायचे नाही, पुन्हा अकरा दिवस करायचं. शुक्रवार ते शुक्रवार अकरा दिवस न चुकता आत्ता सांगितलं त्या दिव्यानं माता लक्ष्मीसमोर तो दिवा लावायचा. आता एवढं तामझाम करायला ज्यांच्याकडं वेळ नाही त्यांच्यासाठी बनवला आहे मी हा सेट, की ही मनी कॅन्डल आहे. मनी कॅन्डल जरी तुम्ही लावली अकरा दिवस, ज्यांच्या ज्यांच्याकडे आता मनी कॅन्डल ज्यांना फ्रीमध्ये मिळाली आहे त्यांनी लावली तरी सुद्धा चालेल. तुम्ही मनी कॅन्डल पण घेऊ शकता, पण त्यापेक्षा पण एकदम परवडणारी गोष्ट मी तुम्हाला घेऊन आले म्हणजे टी लाईट कॅन्डल. या टी लाईट कॅन्डलमध्ये मी आत्ता तुम्हाला सांगितलं हे सगळं घातलेलं आहे, फक्त ही मेणबत्ती आहे. ही मेणबत्ती आहे तरीसुद्धा त्याच्यामध्ये मी गाईचं तूप घातलेलं आहे आणि सगळे हर्ब्स घातलेले आहेत. वर मनी ऑइलसुद्धा यामध्ये आहे. तर तुम्ही या या प्रकारचा सेट घेऊन सुद्धा लक्ष्मी मातेसमोर अकरा दिवस ओळीनं लावू शकता. अतिशय स्वस्तात आहे हे, काही महाग नाहीये. पण मनी कॅन्डलच्या मोठ्या कॅन्डल जे काम करतं तेच हे छोटी कॅन्डल काम करतं. प्रत्येकाला परवडावं यासाठी ही छोटी कॅन्डल, मनी छोटी कॅन्डल तयार केलेली आहे. तर या कॅन्डलनं सुद्धा तुम्ही अकरा दिवस पुढं हा उपाय करू शकता. तर दोन्हीपैकी जे तुम्हाला आवडेल, जे तुम्हाला योग्य वाटेल त्यानं तुम्ही हा उपाय करा. अकरा दिवसामध्ये घरामधला आपला जो पैशाचा फ्लो असतो, धंदा असेल तुमचा, व्यापार असेल, काय असेल, अचानकरित्या तुम्हाला हे सगळं जाणवायला लागतं या मेणबत्तीमुळं किंवा त्या दिव्यामुळं. अकरा दिवस पूर्णपणे श्रद्धा ठेवायची. रोज गोड काही ना काही, नाही काही जमलं तर खडी साखर आणि बत्तासे हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत, तर खडी साखर आणि बत्ताशाचा नैवेद्य दाखवायचा. लक्ष्मी आणि विष्णू भगवान म्हणजे लक्ष्मी माता विष्णू भगवानांचे पाय दाबत आहे ही जर मूर्ती असेल ती सुद्धा घेतली तरी चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही अकरा दिवस ही मूर्ती एका तांदळाच्या ह्याच्यामध्ये बसवू शकता. तबकामध्ये तांदळ घेऊन, तांदूळ घेऊन त्याच्यावर अष्टदल कमळ हळदीनं काढून त्याच्यावर थोडंसं कुंकू वाहून ती लक्ष्मीची मूर्ती त्याच्यावर बसवू शकता. विष्णू बरोबर असणारी लक्ष्मी मातेंची मूर्ती त्याच्यावर बसवू शकता. त्याला एक वेलचीची माळ, त्याला एक हळकुंडाची माळ, एक अकरा अकरा दोन्ही घेऊन ते घालू शकता. अतिशय पॉवरफुल उपाय हा. आणि त्यापुढंही अकरा दिवस तुम्ही मेणबत्ती किंवा दिवा संध्याकाळच्या वेळी लावू शकता. दिवा किती वाजता लावायचा? तर दिवा प्रदोषकाळी लावायचा, म्हणजे चंद्र आणि सूर्य दोन्ही, चंद्र यायचा असतो आणि सूर्य जात असतोचा जो मधला काळ असतो तो प्रदोष काळ असतो, त्यावेळी लावायचा. आता त्यावेळी तुम्ही ऑफिसमध्ये आहात, ट्रेनमध्ये आहात, तर सातच्या नंतर, पण नऊ दहाच्या आधी हा दिवा तुम्ही अगदी दहाच्या आधी, दहा खूप होतात, सात ते नऊ हा देवाचा पिरियड असतो, त्यामुळे दे नऊ सात ते नऊ या वेळामध्ये तरी कमीत कमी रोजच्या रोज हा उपाय झालाच पाहिजे. जर तुम्ही तुपाच्या वातीनं करत असाल तर फुलवात लावा, लांबडी वात लावू नका. देशी गाईचंच तूप वापरा, मग दुसरं कुठलंही तूप वापरू नका, कारण मी ह्याच्यामध्ये सोयाबीनचं व्हॅक्स वापरलेलं आहे आणि देशी गाईचं तूप वापरलेलं आहे, दोन्ही ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. त्यामुळे याच प्रकारे तुम्ही पण वापरा. पण धकाधकीच्या जीवनामध्ये हे अगदी बेस्ट आहे. तुमच्याकडं पोहोचलं की शुक्रवार, त्याच्यानंतरच्या शुक्रवारपासून तुम्ही करू शकता. ह्याची किंमत वरती दिलेल्या नंबरवरती तुम्हाला मिळेल. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा. कुणीही कमेंट करू नका की ताई तू आज हसली नाही, तर ताईची तब्येत डाऊन आहे थोडीशी, त्यामुळं तेवढा माझ्या ह्याच्यात एनर्जी नाही आहे की मी तुम्हाला हसवेल किंवा मी स्वतः हसेल. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.